गुन्हे शाखेच्या पदार्थ पदार्थविरोधी पथकाने सतरा एप्रिल रोजी मुंबईमध्ये एक इसम हा एम डी विकण्यासाठी एम डी हा आमली पदार्थ विकण्यासाठी येणार होता अशी नार्कोटिक्सच्या आमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळाली गोपनीय माहिती त्या अनुषंगाने आमली पदार्थविरोधी पथकाचे पी आय मस्के आ, पी एस आय भोसले पी एस आय केनी एपीआय गावीत या आणि त्यांच्या टीमने सापळा लावून त्याच्यामध्ये देवेंद्र शर्मा या इस्माला ताब्यात घेतलं त्याच्याकडून आपल्याला तीनशे छत्तीस ग्रॅम एवढा एम डी हा अंमली पदार्थ मिळवून आला ज्याची किंमत सदुसष्ट लाख वीस वीस हजार रुपये आहे त्या अनुषंगानं गुन्हा दाखल केला त्या गुन्ह्याचा तपास पी एस आय केनी करत होते त्या तपासामध्ये सर्वच अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं त्या गुन्ह्याचा अधिक सविस्तर बारकाईने तपास केला ज्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा एम डी पदार्थ उत्तर प्रदेशमधून आला होता त्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास केला त्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये ए पी आय निलेश मोरे यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे ह्या एम डी बनवणाऱ्याची जी फॅक्टरी आहे कारखाना आहे जिथं हा एम डी पदार्थ बनवला जातो त्याचा त्यांनी शोध लावला तपासामध्ये तो कारखाना सोहावल जिल्हा अयोध्या उत्तर प्रदेश या ठिकाणी असल्याचं निष्पन्न झालं अनुषंगानं पी एस आय भोसले आणि त्यांची टीम ए सी पी क्षीरसागर आणि पी आय मस्के यांच्या मार्गदर्शनामध्ये रवाना झाली त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये स्थानिक तिथलं जे पथक आहे एस टी एफ स्पेशल त्यांची टीम जे आहे स्पेशल टास्क फोर्स याची आपण मदत घेतली अनुषंगानं आमचे पी एस आय भोसले आणि त्यांच्या टीमनं वेषांतर करून त्यानंतर रेकी करून आणि अधिक गोपनीयरित्या माहिती घेऊन सदरच्या कारखाना किंवा एमडी पदार्थ बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याचा शोध लावला तो कारखाना किंवा एमडी पदार्थ बनवण्याचं ठिकाण आहे ते मोहम्मद कय्युम मोहम्मद युस युनुस हाशमी याचं सोहावली या ठिकाणी कपडे विक्रीचं दुकान आहे त्या दुकानाच्या पाठीमागच ते दुकाना एम डी बनवत होते किंवा त्यांचा कारखाना किंवा बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याच्या दुकानाच्या पाठीमागच होतं त्या अनुषंगानं स्थानिक एस टी एफच्या मदतीनं तिथे छापा कारवाई केली त्याचबरोबर त्यानंतर ए पी आय जगदीश गावित आणि त्यांची टीम देखील आम्ही रवाना केली आणि तिथं जे एम डी पदार्थ बनवण्याचा जो कारखाना आहे त्याचे जे बनवण्याचे जे काही साहित्य आहे इक्विपमेंट्स आहेत इतर जे काही केमिकल्स वगैरे हो आहेत ते सर्व आम्ही कायदेशीर पंचनामा करून ताब्यात घेतलं त्या अनुषंगानं उत्तर प्रदेशमधून मोहम्मद कयूम आणि बिपिन पटेल या दोन आरोपींना अटक घेऊन पुढची कायदेशीर कारवाई आम्ही केलेली आहे सध्या दे देवेंद्र शर्मा हा जो आरोपी आहे तो न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी झालेली आहे आणि मोहम्मद कयूम आणि बिपिन पटेल यांना तीन मेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे मोहम्मद कयूम याच्यावर पूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत एक उत्तर प्रदेश मध्ये दोन आणि मीरा भाईंदर या ठिकाणी एक गुन्हा दाखल आहे बिपिन पटेल हा मूळ राहणारा गुजरातचा आहे त्याच्यावर गुजरातमध्ये एक आणि मध्य प्रदेशमध्ये एक असे दोन गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील अधिक तपास करत आहे तर आरोपीवरती दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल आहेत हे संपूर्ण अम्ली पदार्थ ची गरज आहे की इतर मोहम्मद कायमवर दोन आम्ली पदार्थ विरोधी कायद्याने गुन्हे दाखल आहेत आणि बिपिन पटेल यांच्यावर देखील आम्ली पदार्थ विरोधी कायद्याने गुन्हे दाखल आहेत वारंवार गुंबरामध्ये अशा प्रकारे आहे पदार्थ तयार काय पोलिसांनी तक्रार दस्तावेज माझ्या उत्तर प्रदेशवरून फॅक्टरी जी आहे त्या कशा प्रकारचं हे यांचं कसं आहे या अनुषंगाने आतापर्यंत आपण तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि जे मूळ ठिकाण आहे जिथे कारखाना होता एम डी बनवण्याचं ते कारखाना देखील आपण कायदेशीरित्या पंचनामा करून सील केलेला आहे तिथं सर्व साहित्य जप्त केलेलं आहे या अनुषंगानं पोलीस आयुक्त आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी कुठं असे अंमली पदार्थ विक्री होतात त्याचा आम्ही मुळापर्यंत किंवा अधिक सखोल तपास करून